नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये स्वयंपाक हा परिपूर्ण असावा आणि त्यामध्ये ताटामध्ये वाढणारे पदार्थ हे खूप छान असावेत, घटक खूप छान असावेत असा प्रयत्न केला जातो. त्यातली आणखीन एक पानाची डावी बाजू म्हणजे कोशिंबीर. तर आज आपण साऊथ इंडियन स्टाईलची मुगाच्या डाळीची कोशिंबीर करणार आहोत. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. सगळ्यात प्रथम आपल्याला मूग डाळ लागणार आहे. ही मूग डाळ पाण्यामध्ये कमीत कमी 1 तासभर भिजवलेली आहे. त्याचबरोबर ओलं खोबरं लागणार आहे, काकडी लागणार आहे, चोचून घ्यायची काकडी, खिसून घ्यायची नाही, चोचून घ्यायची म्हणजे त्याला पाणी नाही सुटत. त्याचबरोबर साखर लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, तूप लागणार आहे फोडणीसाठी, मोहरी लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि कढीपत्ता लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण एका बाउलमध्ये ही भिजवलेली मुगाची डाळ आहे, पाणी निथळून पूर्ण काढून घेऊन पाणी मुगाची डाळ घ्यायची. त्यामध्ये आपण चोचून घेतलेली काकडी घालायची, ओलं खोबरं घालायचं, भरपूर ओलं खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर चवीनुसार साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि आता हे छान एका भांड्यामध्ये मिक्स करायचे. हे छान आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर फोडणी घालणार आहोत, तुपाची फोडणी घालणार आहोत. तर ह्याच्यावर आता मी तुपाची फोडणी करून घालते. पॅनमध्ये तूप गरम करून घ्यायचे. ह्याला थोडीशी तुपाची फोडणी छान जास्त दिली की चव खूप छान येते. आपलं तूप छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता, त्याचबरोबर हिरवी मिरची ही छान घालून त्याला फोडणी द्यायची. आता आपली ही छान खाण्यासाठी कोशिंबीर तयार झालेली आहे.